तर आपण पाहतोय बैजिक राशीचा भागाकार, त्यामध्ये खास करून कोण? बहुपदी. बहुपदीचा एक तिसरा एक प्रकार आहे जो आपण x अधिक 2 भागिले x अधिक 2 पाहिला होता, तो साधा प्रकार होता. दुसरी उकल जी पाहिली त्याच्यामध्ये आपण काय शिकलो? घातांकाचा काय लावायचा आपल्याला? क्रम. आणि तो क्रम लावताना कसा लावायचा? उतरता क्रम. आता हा जो तिसरा प्रकार आहे हा सुद्धा पाहता नाही मला थोडा वेगळा वाटला, नाही तर असं वाटत होतं की पहिल्या उदाहरणाचं सेम आहे काय, पण हे सेम नाहीये. अगोदर आपण गणित लिहिणार, कधी पण लक्षात ठेवा गणित दिलेलं 6 x चौथा घात 3x वर्ग वजा 9 अधिक 5x अधिक 5x घन आहे. हे पाहिल्याबरोबर असं वाटतं आपल्याला की यात सिक्वेन्स नाहीये. सिक्वेन्स लावल्याशिवाय भागाकाराला सुरुवात करायची नाही. मग आता सिक्वेन्स लावताना नियम कोणता लावायचं? घातांकाचा उतरता क्रम. मग सगळ्यात मोठा 6x चौथा घात, 4 नंतर कोण आला? 3, 5x घन आला. त्याच्यानंतर वर्गाचा कोणती संख्या आहे? 3x वर्ग आला. नंतर कोणतं चिन्ह नाही म्हणजे एक घातांक आहे म्हणून तो कोण आहे? अधिक 5x. आणि सगळ्यात शेवटी असतो अंक. हे लक्षात आलं? 4 3 2 1. हे लावल्यानंतर आपला जो भाजक आहे तो कोण आहे? x वर्ग वजा 1. आता पहिली स्टेप मागच्या स्टेप प्रमाणे तुम्ही सांगायचं. पहिलं आपण 6 एक्सचा चौथा घात आहे, x वर्ग इथं x ची बरोबरी करायची आणि इथं कोणताच अंक नाही म्हणून 6 घेतला आपण. 6 गुणिले 1 म्हणून हा पहिला भाग जो गेला तो कशाचा? 6x वर्ग. म्हणून इथं आलं 6 एक्सचा चौथा घात, कारण x वर्ग गुणिले x वर्ग, घातांकाची बेरीज होते गुणाकार चालू असताना म्हणून हे आलं. त्याच्यानंतर आता काय करायचं, हा जो वजा 1 आहे त्या वजा 1ला सुद्धा सेम भागाकाराने आपल्याला गुणावं लागतं. कळलं? जरी भागाकार करत असलो तरी मी अगोदर पण म्हणलं की भागाकाराने गुणावं लागतं कोणाला? या भाजकला. मग वजा 1 गुणिले 6x वर्ग, याचं उत्तर काय आलं? 6x वर्ग आलं. मग आता 6x वर्ग आला, आपण लगेच इथं मांडायला लागतो, कारण आपण पहिल्या उदाहरण पाहिलं होतं की द्विपदी घेऊ आणि मग त्याला भाग देऊ, पण असं नाहीये. इथं आपल्या लक्षात हे आलं की जे उत्तर असेल वर्गाचं तेच वर्गाच्या खाली यायला पाहिजे, म्हणून त्याच्या खालीच तो मांडला आपण. आता क्रिया केली, हे दोघांचं उत्तर 0, याची बाकी आली. आवाज नाही, इकडे लक्ष द्या फळ्याकडं. 5x घनाच्या खाली काही आलेलंच नाहीये म्हणून तसं तसं खाली घेतलाय. x वर्ग आणि 3x वर्गाची क्रिया केली, याचं उत्तर आलं 9x वर्ग. त्याच्यानंतर ह्या 5x खाली काहीच नाही म्हणून तो जसं तसं खाली घेतला आणि वजा 9 जसं तसं खाली घेतला. आता सेम स्टेप खाली जे मिळालंय आपल्याला, पहिलं टार्गेट काय आपलं? 5x घन. मग या 5x घनला परत एकदा x वर्गने जी क्रिया इथं केली तीच क्रिया करायची, कोणताच अंक नाही म्हणजे 5 ने याला गुणायचंय, म्हणजे ते 1 आहे, 5 1 5 म्हणून 5 घेतला. इथं x घन आहे, इथं x वर्ग आहे, किती x कमी पडले? म्हणून इथं लिहिलं आपण 5x. आता एवढं काढल्यानंतर 5x ने गुणायचंय x 5 मांडले, एक्स व एक्स गुणिले एक्स वर्ग, म्हणून एक्सचा तिसरा घात आला, म्हणून उत्तर इथे मिळालं 5 एक्सचा घन मिळाला. बरं, 5 एक्सचा घन मिळाला, परत ती सेम क्रिया आहे. या वजा एकने कुणाला गुणायचंय परत? हा प्लस आहे, हा मायनस आहे. गुणाकारामध्ये एक जरी मायनस असला तरी उत्तर काय होईल? म्हणून इथं मायनस मध्ये उत्तर आलं मायनस 5 एक्स. आणि वरच्या प्रमाणे या एक्स वर्ग खाली लिहू शकत नाही, कारण त्याचा घातांक 2 आहे, याचा घातांक 1 आहे. मग वर पाहायचा सेम घातांक असलेल्या खालीच त्याला ठेवायचे, म्हणून इथं प्लस 5 एक्स आहे आणि इथं आपला मायनस 5 एक्स आला. ओके, भागाकाराची बेसिक क्रिया आपण विसरलो होतो की इथं वजाचं चिन्ह दिलं की जे काय मिळालेत आपल्याला उत्तर यांचे पण स्वतःचे चिन्ह बदलायचेच असतात. मग इथं हा प्लस 5 एक्स घन आला होता, तो झाला मायनस, वरचा प्लस आहे, दोघांची किंमत समान आहे, उत्तर 0. 9 एक्स वर्ग खाली कोणीच नाही, म्हणून तो जसा तसा आपण खाली घेतला. मायनस 5 एक्स उत्तर आलं होतं आपलं ते गुणाकार करून, परंतु मायनस ह्या मेन मायनस चिन्हामुळं या मायनसचा काय झाला? प्लस. मग हा प्लस आहे आणि हाही प्लस आहे, म्हणून दोघांची काय झाली? उत्तर आलं 10 एक्स. आणि उरलेला अंक सुद्धा खाली काही लिहिलेलं नाही आपण, वजा 9 जसेच्या तसे खाली घेतले. परत एकदा फायनल स्टेपला सेम क्रिया रिपीट करायची. 9 एक्स वर्ग खाली आलेला आहे, मग 9 एक्स वर्गाला या एक्स वर्गाने शोधायचं आपल्याला. बरं, तो भागाकार शोधायची आयडिया पण मी तुम्हाला सांगितली. याचा भाग द्यायचा ना, याचा भागाकार काढायचा ना, मग या डायरेक्टली 9 एक्स वर्ग असं शोधता नाही आला, असं डोकं नाही चालत, आणि या भाजकला याच्या खाली मांडून द्या. ओके, मग हा एक्स वर गेला, एक्स वर गेला, उत्तर काय आलं?
9.
डायरेक्ट तो मांडावर, हेच उत्तर इथं मांडा. मग आला 9, 9 सापडला म्हणायचं. मग हा 9 जो सापडला त्याने गुणायचं कोणाला? उत्तर आलं 9 एक्स वर्ग आला. ओके, हे मायनस काय ते नंतर सांगतो, आधी हा प्लस मिळाला की नाही आपल्याला, त्याच्यानंतर परत मायनस 1 ला 9 ने गुणायचे, उत्तर मायनस मध्ये येणार, पण 9 1 9 येणार, म्हणून मायनस 9 10 एकच्या खाली काय मांडू शकत नाही, मग तो वजा 9च्या खाली मांडला आपण वजा 9. परत एकदा काय करायचं आपल्याला? वजाबाकी करायची. हा प्लस 9 एक्स वर्गचा काय होणार? मायनस 9 एक्स वर्ग होणार. हा वरचा प्लस आहे, दोघांची किंमत 0 आली. 10 एक्सच्या खाली कोणीच नाही म्हणून 10 एक्स आला. आणि हा वजा 9 आहे, परंतु इथे चिन्ह बदलल्यामुळं तो प्लस 9 झाला. कळलं ना? वरचा वजा 9 खाली प्लस 9, याचा पण उत्तर 0 आलं. आणि बाकी काय उरली? 10 एक्स. कारण 10 एक्स ला आपण एक्स वर्गने भागू शकत म्हणून ह्या गणिताचं उत्तर आलं 6 एक्स वर्ग अधिक 5 एक्स अधिक 9.
नाही,
आणि बाकी सुद्धा लिहावं लागते उत्तरात, तर बाकी उरली ओके, समजलं?
10. हो.
ठीक.